बातमी अकोल्यामधून. 1.5 महिन्यांपूर्वी अकोला महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा भाजपची सत्ता आली. मात्र भाजपनं अकोलेकरांना जोरदार झटका दिलेला आहे, कारण मालमत्ता करामध्ये तब्बल 80% तर वाणिज्यिक मालमत्ता करामध्ये 125% वाढ करण्याचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर करण्यात आला आहे. या करवाढीला काँग्रेससह शिवसेना आणि भारिपने विरोध केलेला आहे. शिवसेना आणि भारिपनं विरोध केलेला आहे. महानगरपालिकेवरती जवळपास 500 कोटींचं कर्ज आहे, तर कर्मचाऱ्यांचे पगार देखील थकलेले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेची आर्थिक स्थिती पाहता आणि विकास कामांना गती देण्यासाठी करवाढ केल्याचं भाजपचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या संदर्भात भाजपच्या आणि काँग्रेसच्या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात.
महानगरपालिकेने जो करवाढ करण्यात आली ते अकोलेकरांच्या आम्ही सुविधेसाठीच केलेली आहे. मागं आपण जे पहिले 2002मध्ये करवाढ करण्यात आली होती, त्या आता जे 2017 चालू आहे यामध्ये कोणत्याच प्रकारची करवाढ करण्यात आली नाही आहे. परंतु आता महानगरपालिकेची मोठ्या प्रमाणात हद्दवाढ झालेली आहे. या सुखसुविधा देण्याकरिता महानगरपालिकेने जी हद्दवाढ यावेळेस करण्यात आलेली आहे, त्यामुळं ही जे हद्द आपले करवाढ करण्यात आलेली आहे यामध्ये महानगरपालिकेच्या नागरिकांना चांगल्याच चांगल्या प्रकारचे सुविधा देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
काँग्रेस पक्षाची भूमिका ही ठामच होती. आम्ही हा निषेधच दर्शवलेला आहे. एक तर महागाई, त्यात नंतर कर वाढवणे हा कुठेतरी एक जनतेला फार मोठा एक धक्काच आहे परत, कारण की अच्छे दिनपासून आम्ही पाहतो आहे की महागाई आणि त्यात असा करवाढी, तर त्याच्यामुळे हे एक जखमेवर मीठ रगडण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांनी केलं आहे. याची एक व्यवस्था पण होऊ शकते. सत्ता ही महाराष्ट्रातही भाजपची आहे, केंद्रातही आहे. यांनी काहीतरी एक विशेष निधी घेऊन जनतेसाठी एक काहीतरी नवीन उपक्रम करावा.